नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण थंडी स्पेशल आरोग्यासाठी पौष्टिक असणारी कुरकुरीत अशी तिळाची वडी कशी बनवायची तेही अगदी सोप्या पद्धतीने ते पाहणार आहोत. रेसिपी अगदी साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये एक वाटी पांढरे तिळे ते घालून घ्यायचे. तीळ वापरताना पॉलिश तीळ वापरले तरीही चालतील किंवा गावरान तीळ असतात पॉलिश न केलेले ते वापरले तरीही चालतील. गॅस आपल्याला अगदी लहान ठेवायचा आहे आणि हे तीळ असेच हलवत साधारण 5 मिनिट भाजून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला अजिबात मोठा करायचा नाहीये, नाहीतर हे तीळ खालून लागू शकतात. सतत हलवत राहायचं म्हणजे तीळ छान भाजले जातात, कुठेही करपले जात नाहीत. तीळ भाजले कसे ओळखायचे? ज्यावेळेस तीळ कढईमध्ये तडतडायला सुरुवात होते, व्हिडिओमध्ये पाहू शकता तीळ उडत आहेत, म्हणजे समजायचं की तीळ छान भाजले गेलेले आहेत. याचा सुगंधही खूप छान यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि एका ताटामध्ये हे भाजलेले तीळ आहेत ते काढून घेऊयात. तिळाची वडी बनवताना तीळ जर तुम्ही खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजले तर ही वडी अजिबात चवीला बेचव होत नाही, कडवट लागत नाही, खूपच छान लागते. इथे आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता हे तीळ आपण थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवून देऊयात. पुन्हा गॅस गरम करायचा आहे. यावरती पुन्हा तीच कढई आपल्याला ठेवून घ्यायची आहे. कढई आपली गरमच आहे. आता या कढईमध्ये एक वाटी बारीक चिरलेला किंवा किसलेला गूळ असतो तो घालून घ्यायचा. गूळ वापरताना चिरून किंवा किसून वापरायचा, म्हणजे याचा पटकन पाक तयार होतो. गूळ वितळायला जास्त वेळ लागत नाही. सगळा गूळ मी यामध्ये घालून घेतलेला आहे. आता यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तूप यासाठी घालायचं, गुळाचा पाक खालून कढईला चिकटला जाऊ नये, वडी आपली अजिबात चिकट होऊ नये यासाठी, आणि या वडीला चकाकी यावी यासाठी आपण यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यामुळे वडीला चकाकी खूप छान येते आणि वडी दिसायलाही खूपच छान दिसते. तूप घातल्यानंतर हा पाक आपल्याला पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. एकसारखा पातळ होईल इथपर्यंत हलवत राहायचं आहे. गॅस आपल्याला अजिबात मोठा करायचा नाही आहे. जर गुळाचा पाक करपला तर वडी चवीला अजिबात चांगली लागणार नाही. तुम्ही पाहू शकता सतत हलवल्यामुळे हा पाक यामध्ये पटकन विरघळला गेलेला आहे. आता हा पाक आपल्याला फेस येईपर्यंत उकळवत राहायचं आहे, सतत हलवत राहायचं. जोपर्यंत या पाकाचा एकसारखा फेस यायला सुरुवात होत नाही तोपर्यंत आपल्याला गॅस लहानच ठेवून हा पाक कडवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये साधारण 5 मिनिट झालेले आहेत. हा पाक मी उकळवत आहे. तयार झालेला पाक आपला चिक्कीसाठी योग्य आहे का तेही पाहूयात. एका स्टीलच्या प्लेटीमध्ये थोडंसं थंड पाणी घ्यायचं आहे आणि तयार झालेला हा पाक आहे त्यातील थोडासा पाक या पाण्यामध्ये घालून घ्यायचा.
पाण्यामध्ये पाक घातल्यानंतर याचा एकसारखा गोळा होत असेल तर समजायचं पाक आपला योग्यरित्या तयार झालेला आहे. गॅस मी पटकन बंद करते, पाक आपला तयार झालेला आहे. अशा पद्धतीने गोळी तयार झाली की समजायचं पाक तयार आहे. आता तयार झालेल्या पाकामध्ये आपण जे भाजलेले पांढरे तीळ आहेत बाजूच्या ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवून दिले होते ते सगळे तीळ यामध्ये घालून घ्यायचे. गॅस आपण बंदच केलेला आहे. पाक आपला अजून गरमच आहे. पाक गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे भाजलेले तीळ आहेत ते यामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे. कढई ही आपली गरम आहे त्यामुळे पाक आपला पटकन थंड होणार नाही. यासाठी आपण पकडणे ही कढई धरून एकसारखं हलवत राहायचं जोपर्यंत याचा घट्टसर गोळा होत नाही तोपर्यंत. तुम्ही पाहू शकता मिश्रण आता जसजसं थंड व्हायला सुरुवात होते तसतसं अगदी याचा घट्ट गोळा होतो. आता आपण एका लाकडी पोळपाटावरती किंवा दगडी पोळपाट असेल त्यावरती किंवा किचन ओट्यावरती अर्धा चमचा साजूक तूप लावून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवलंय तशा पद्धतीने थोडं तूप आपल्याला लाटण्यालाही लावून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण ही chikki लाटण्याने या ओट्यावरती पसरवणार आहोत त्यावेळेस ती लाटण्याला चिटकली जाऊ नये यासाठी थोड्या प्रमाणात तूप लावून घ्यायचं आहे. आता तयार झालेलं चिक्कीचं जे मिश्रण आहे ते आपण तूप लावलेल्या ओट्यावरती घालून घेऊयात. हे मिश्रण यामध्ये घातल्यानंतर आपल्याला थोडा वेळ थंड होण्यासाठी असाच पसरवून ठेवायचं आहे. सुरुवातीला आपण उलाटण्याच्या साहाय्यानेच हे मिश्रण एकसारखं पसरवून घेऊयात. हे मिश्रण अजून थंड आहे यासाठी आपण उलाटण्याचा वापर केलेला आहे. मिश्रण थंड झालेलं आहे का ते पाहायचं आणि नंतर तूप लावलेलं जे लाटणं आहे ते घेऊन यावरती प्रेस करून घ्यायचं. जेवढी chikki आपल्याला पातळ बनवायची आहे तेवढ्या प्रमाणामध्ये पसरवून घ्यायचं. तूप लावल्यामुळे यातील तीळ अजिबात लाटण्याला अजिबात चिकटले जात नाहीत. छान अशी chikki वळली जाते. गरम आहे तोपर्यंत आपण सुरीच्या साहाय्याने याचे काप करून घ्यायचे. ज्या आकारामध्ये तुम्हाला कट करायचे आहे लहान मोठ्या त्या आकारामध्ये कट करून घ्या. हवं तर तुम्ही याचे लाडू लहान लहान आकाराचे बांधले तरीही चालतील. आता ही chikki आपण ओट्यापासून वेगळी करून घेऊयात. chikki पूर्णपणे थंड झाल्यानंतर अलगद अशी याचे भाग पाडून घ्यायचे. व्हिडिओमध्ये पाहू शकता. इथे chikki बघा आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही तयार झालेली chikki तुम्ही 5 ते 6 महिने आरामशीर हवाबंद डब्यामध्ये ठेवून खाऊ शकता. चवीला अप्रतिम अशी लागते, अगदी कुरकुरीत अशी तयार होते. आज आपण ही तिळाची chikki बनवलेली आहे. ते येणाऱ्या संक्रांतीला ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब.